आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या वतीनं पुढील महिन्यात अर्थातच मे महिन्यामध्ये मंगळवारी 20 मे रोजी सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन शेळगी येथे करण्यात आल्याची माहिती सोमनाथ रगबले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व वधूवरांना कपाट, मणी मंगळसूत्र, संसारोपयोगी भांडी, शालू, जोडव्यासह वराला सफारी चप्पल, बूट, इतर आवश्यक वस्तू देण्यात येणार आहेत. यासह सहभागी वधूवरांकडील पाहुणे मंडळींसाठी भोजनाची सोय करण्यात येणार आहे. या विवाह सोहळ्यानिमित्त सजवलेल्या बग्गीतून वधूवरांची पारंपरिक वाद्यानं मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसंच या विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी काशी जगद्गुरू श्री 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 डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात आणि शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. यासाठी इच्छुक वधूवरांनी आपली नावे सोमनाथ रगबले, मोबाईल क्रमांक 9122018641, तसंच संजय कणके 9823376177, ज्ञानेश्वर कारभारी 9960194568 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी सोमनाथ रगबले यांनी केलं. या पत्रकार परिषदेत सोमनाथ रगबले यांच्यासह संजय कणके, ज्ञानेश्वर कारभारी, वीरेश उंबरजे, शिवानंद पुजारी, सुभाष कलशेट्टी, राहुल शाहबादे यांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.